काय आशीर्वाद दादा मागितले?
काय नाही, आशीर्वाद हेच किंवा सगळ्यांचं चांगलं, तुझ्या सकट सगळ्यांचं चांगलं व्हावं आशीर्वाद पण. आम- अंतर्गत आपण स्वतः ऐकलं का ते काय होतंय, बऱ्याचदा आम्ही काही बोललो नाही तरी आमच्या तोंडी ते घातलं जातं. मागं असंच बहुरूपीच्या संदर्भामध्ये एक सांगितलं, त्याच्याही आधी काहीतरी असंच सांगितलं. असलं काही लपवाछपवी, आम्ही पब्लिक फिगर आहे, आम्ही लपवाछपवी करू शकत नाही, करायचं आम्हाला कारण नाही. असं कुणाला तरी काहीतरी उठसूट देण्याचं काम राज्य सरकार करत नाही. आलं गेलं ते गंगेला मिळालं. आता आम्ही नव्या उमेदीनं लोकांच्या समोर चाललेलो आहे. पासष्टच्या नंतर काय करायचं हाही प्रश्न तुम्ही विचारालच, तुमच्या मनात तो घोळतोय. मी शिर्डीच्या साईबाबाच्या चरणी आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनसन्मान यात्रा आम्ही दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातनं नाशिक जिल्ह्यातनं चालू केलेली आहे. आज आजचा तिसरा दिवस आहे आणि त्या निमित्तानं यात्रेतनं जात असताना, यात्रेचा जो आमचा मार्ग आहे तिथून जात असताना जी जी काही आपली श्रद्धास्थानं आहेत त्या ठिकाणी जाऊन तिथं नतमस्तक व्हायचं, आशीर्वाद घ्याय मागायचे आणि पुढं जायचं. त्याच उद्देशाने आम्ही सकाळी साईबाबाच्या चरणी वंदन करण्याच्या करता, त्यांचे आशीर्वाद घेण्याच्या करता इथं आलेलो आहोत. आणि इथनं पुढं सिन्नर आणि नंतर आज कोपरगाव, प्रत्येक दिवशी साधारण दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन काय आम्ही सरकारमध्ये समावेश केला आमचा झाल्यानंतर ज्या काही योजना बहिणींना, शेतकरी वर्गांना, भावांना, युवक युवतींना दिलेल्या आहेत त्या सगळ्या माहिती देण्याचं काम आम्ही करतोय. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही चाललोय. गरिबी कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही ह्या योजना दिलेल्या आहेत. आणि हे सगळं समजून सांगत असताना अतिशय उत्साह आम्हाला सगळीकडे पाहायला आजपर्यंत तरी मिळालेला आहे. खूप चांगला प्रतिसाद आमच्या मायमाऊली आणि भगिनी वर्ग देत आहेत, आमचे सगळे बाकीचे पण सहकारी देत आहेत. पाऊस काही ठिकाणी असतो, काही ठिकाणी नसतो, परंतु जरी असं वातावरण असलं तरी आम्हाला ठराविक काळामध्ये ही जनसन्मान यात्रा पूर्ण करायची आहे. आणि ते पूर्ण करत असताना अशा प्रकारे वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राला पण भेटी द्यायच्यात आणि आशीर्वाद मागायचा आहे की सगळ्यांचं भलं व्हावं.
काय आशीर्वाद दादा मागितले?
काय नाही, आशीर्वाद हेच किंवा सगळ्यांचं चांगलं, तुझ्या सकट सगळ्यांचं चांगलं व्हावं आशीर्वाद.
दादा, पुन्हा सत्य देण्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहे?
हे का मी आपल्याला सांगू का, हे आपण कुठं जातो मग आम्ही हे साकडं घातलं, आम्ही ते साकडं घातलं. आम्ही एवढंच सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तमाम भारतीयांना, तमाम महाराष्ट्रातल्यांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना, सगळ्यांना एक समाधान, त्याच्यामध्ये आनंद, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टी मिळाव्या, हेच आमचं तिथं जाऊन मागणं असतं. साकडं जरी घातलं तरी शेवटी मतदार राजा हा प्रमुख आहे. मतदार राजाच्या मनात जे असतं तेच घडत असतं. त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करतोय आणि पुढे जातोय.
दादा, साईबाबा भक्तांवरती विश्वस्त मंडळ येत नाहीये, आलं तर टिकत नाहीये, त्याला न्यायालयीन सुद्धा.
लोकसभा नाही, बरोबर आहे आपण म्हणताय ते. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये काही केसेस चाललेल्या असल्यामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत. परंतु मला जी माहिती मिळाली, आत्ता ज्यांच्यावर जबाबदारी राज्य सरकारने सोपवलेली आहे ते मुळातच आपल्या नगर जिल्ह्यातले पारनेर तालुक्यातले आहेत आणि एक जण माझ्या अकोले तालुक्यातले, नगर जिल्ह्यातलेच आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांचं लक्ष आहे. भक्तिभावांनी प्रत्येकाचा मान सन्मान ठेवणं, प्रत्येकाला साई दर्शन व्यवस्थितपणे होणं, ह्या सगळ्याची खबरदारी ते घेत आहेत. आणि इथं अनेक सहकाऱ्यांनी मला ही गोष्ट सांगितली. तरी देखील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पुढच्या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा राज्य सरकारचा मानस आहे.
दादा, भाजपच्या दादा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची वक्तव्य राष्ट्रवादीला भोवतात आहे का? कारण की लोकसभेमध्ये पुण्यामध्ये येऊन भटकती आत्मा असा उल्लेख शरद पवारांचा केलेला होता मोदींनी आणि त्यानंतर अमित शहा आले आणि त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचाराचे सरदार आहेत शरद पवार. ही वक्तव्य कुठेतरी महायुतीला भोवतील?
मागच्या वेळेस ज्या काही घड घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता आम्ही नव्या उमेदीनं लोकांच्या समोर चाललेलो आहे. मी स्वतः तरी ठाम ठरवलेलं आहे की हे सगळं होत असताना आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त ज्या अर्थसंकल्प विचारपूर्वक आम्ही मायमाऊली आणि भगिनी वर्गाच्या करता किंवा युवक युवतीच्या करता किंवा शेतकरी वर्गाच्या करता, ह्या समाजातल्या घटकाच्या करता दिलेला आहे, गरिबांच्या करता दिलेला आहे, ह्याची कशी व्यवस्थित अंमलबजावणी होईल ह्याबद्दल ह्याकडं मी जास्त लक्ष देणार आहे. त्या त्या गोष्टीवरच बोलणार आहे. इतर बाबतीमध्ये आम्ही आमच्या महायुतीच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील तर अंतर्गत आम्ही ज्यावेळेस बसतो ते त्या ठिकाणी बोल बोलू. त्याच्याबद्दल असं पब्लिकली बोलवायचं काही कारण नाही.
दादा, दादा, मंत्रालय जवळ एक भूखंड मंत्रालयाजवळचा एक भूखंड आहे, तो खाजगी संस्थेला दिले- दिलेला आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी देवेंद्र
वित्त विभागाला त्याला विरोध तरी पण देण्यात आलेला आहे.
आपल्याला एक सांगू का, मी अनेक वर्ष, दहा वर्षापेक्षा जास्त काळ वित्त विभाग बघतोय. वित्त विभाग कुठलाही भूखंड किंवा कुठलीही गोष्ट देत असताना वित्त विभागाचा म्हणणं तर तिथं येणारच. वित्त विभागांनी त्यांची भूमिका तिथं मांडायची असते. मंत्रिमंडळ शेवटी सर्वोच्च आहे. राज्याचे प्रमुख हे अंतिम निर्णय घेतात आणि त्या पद्धतीनं पुढची कारवाई होत असते. पण अलीकडच्या काळामध्ये पी I L होतं, अनेक गोष्टी होतात. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया अतिशय ऍक्टिव्ह आहे, बारकाईनं लक्ष ठेवून असतो आणि ते त्यांचं काम आहे, ते त्यांनी केलं पाहिजे. त्याबद्दल माझं माझं त्या गोष्टीचं मी स्वागतच करेन. त्या संदर्भात जर काही चुकीचं घडलेलं असेल तर न्याय न्यायालयात आपण न्याय त्या ठिकाणी मागू शकतो. या बाबी आहे. आम्ही निर्णय घेत असताना आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून आम्ही जी शपथ घेतलेली आहे ती शपथ लक्षामध्ये ठेवून निर्णय घेत असतो. असं कुणाला तरी काहीतरी उठसूट देण्याचं काम राज्य सरकार करत नाही. काही संस्था अतिशय चांगल्या समाजाच्या करता फार बारकाईनं काम करणाऱ्या, मनापासून जीव ओतून काम करणाऱ्या, अंग झोकून काम करणाऱ्या, अशा वेळेस काही संस्थांच्या बाबतीमध्ये सरकारला तशा प्रकारचा निर्णय घेण्याचा अधिकार असतो आणि त्या अधिकाराचा वापर ह्या निमित्तानं झालेला.
बैठकीमध्ये भूमिका मांडताना देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं की लोकसभेचा जर अभ्यास केला तर दादांना सोबत घेऊन फार फायदा झालेला दिसत नाही.
मात्र दोन हजार बावीस पासून जे आजही काम होत.
अंतर्गत आपण स्वतः ऐकलं का ते काय होतंय, बऱ्याचदा आम्ही काही बोललो नाही तरी आमच्या तोंडी ते घातलं जातं. मागं असंच बहुरूपीच्या संदर्भामध्ये एक सांगितलं, त्याच्याही आधी काहीतरी असंच सांगितलं. असलं काही लपवाछपवी, आम्ही पब्लिक फिगर आहे, आम्ही लपवाछपवी करू शकत नाही, करायचं आम्हाला कारण नाही. त्याकरता आम्ही जनसेवक म्हणून काम करत नाही, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत नाही. आत्ता देखील असताना आणि गेले पस्तीस वर्ष मी ह्या राजकीय जीवनामध्ये काम करतोय, त्याच्यामुळे अनेक लोक मला ओळखतात. अनेकांना दिसल्यानंतर हा अजित पवार एवढं ठाम माहिती आहे. त्याच्यामुळं असल्या गोष्टी माझ्याकडनं कधी होणार नाही, कधी मागं झालेलं नाही आणि मी कधी करणार.
लाडकी बहीण, लाडकी
बच्चू कडूंनी शरद पवारांचे
दिसल्यानंतर हा अजित पवार एवढं ठाम माहिती आहे, त्याच्यामुळं असल्या गोष्टी माझ्याकडनं कधी होणार नाही, कधी मागं झालेलं नाही आणि मी कधी करणार.
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
बच्चू कडूंनी शरद पवारांचे
एकवीस अट ठेवलेली आहे, तर त्या अठरा ते एकवीस काय करायचं? खाली बसून.
अठरा ते एकवीस नी मुलगी जन्माला आल्यानंतर लखपती करण्याचं काम आम्ही त्या मुलीच्या बाबतीमध्ये करतो. ती जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होती त्यावेळेस तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. त्याच्यानंतर ती शिक्षण घेत असते. ती शिक्षण घेत असल्यामुळं तिला आता आम्ही शिक्षणाच्या बाबतीत पण मोफत शिक्षण देतोय. अठराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी शिक्षण घ्यायचं आणि ते शिक्षण घेतलं की एकविसाव्या वर्षापासून हे सुरू करायचं. म्हणजे त्या चार वर्षात तिनं कॉलेजचं शिक्षण घ्यायचं. काय तिला डॉक्टर, इंजिनियर जो काही कोर्स असेल तो तिनं करावा, त्याकरता सरकार मदत करतंय. या आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला जन्माला आल्यापासून पासष्ट वयापर्यंत सरकारचं त्यांच्याकडं लक्ष आहे. त्यांना आम्ही सबल करतोय, त्यांना आम्ही सक्षम करतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेले आहेत. पासष्टच्या नंतर काय करायचं हाही प्रश्न तुम्ही विचारालच, तुमच्या मनात तो घोळतोय. त्याबद्दल वयोश्री योजना आम्ही आणलेली आहे. त्या योजनेचा फायदा त्यांना घ्यायचा. या योजना गरीब वर्गाकरता आहे. समाजातल्या आई वर्गाला वर काढायचं, पुढे आणायचं काम आमचं आहे आणि विकासाचं काम आमचं आहे, ते आम्ही करतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.